जळगाव कारागृहात कैद्यांच्या दोन गटात तुफान राडा, दगडफेक, एक कैदी गंभीर जखमी. जळगाव कारागृह येथे कॅन्टीनच्या सामानांवरून दोन गटात तुफान हाणामारी होऊन दगडफेक करण्यात आली आहे. या दगडफेकीत एक बंदिवान कैदी जखमी झाला आहे. त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आला आहे. याबाबत जिल्हापेठ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. जळगाव उपजिल्हा कारागृहात कॅन्टीनचा सामान देण्याच्या घेण्यावरून बॅरिकेड क्रमांक 1 ते 4 आणि 9 ते 12 यामध्ये असलेल्या बंदिवान कैद्यांमध्ये चांगलाच वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक वाद झाला, त्यानंतर हा वाद वाढल्यानं कैद्यांच्या दोन गटातून हाणामारी होऊन दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत सचिन सोमनाथ गायकवाड, वय 30, राहणार सबजेल या तरुणाच्या डोक्याला दगड लागल्यानं तो गंभीर जखमी झाला आहे. ही घटना घडल्यानंतर पोलीस मुख्यालयातील QRT पथक घटनास्थळी दाखल झालं. जखमी कैद्याला तातडीनं खाजगी वाहनातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेची चर्चा चांगलीच सुरू होती. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित, जिल्हापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्यासह किंवा जिल्हा कारागृहात दाखल झाले. दरम्यान जिल्हापेठ पोलीस ठाण्यात घटनेची नोंद घेण्याचे काम सुरू होते. या घटनेची चर्चा पोलीस खात्यात सुद्धा सुरू झाली आहे. यापूर्वी सुद्धा सबजेलमध्ये अनेक प्रकारच्या अनुचित घटना घडल्या आहेत. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.